आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
रामाच्या वरात प्रस्थानाकरिता परवा सूर्योदयाच्या 3 घटिकांनंतर मध्यान्ह प्रारंभ होताच शुभमुहूर्त येतो आहे.
मिथिलेश्वर, आपली आज्ञा झाली आणि आम्ही आपल्या प्रेमबंधनात बद्ध येथे आलो.
इतकी प्रतिष्ठा, इतकं सौभाग्य प्राप्त होईल मला हे तर मी स्वप्नातही नव्हतं पाहिलं. रघुकुलाबरोबर संबंध आल्याने माझ्या वंशाची प्रतिष्ठाही वाढली.
महाराज जनकांच्या प्रतिज्ञेनुसार शिवधनुष्याचा भंग होताच राजकुमारी सीतेचा श्रीरामाशी विवाह झाला आहे मानलं पाहिजे, ज्यानं आर्यवर्ताच्या दोन महान कुळांचं नातं जुळलं आहे.
महाराज जनक, विवाह व्यक्तिगत कार्य नाही, हा एक सामाजिक संस्कारही आहे. जर महर्षी वसिष्ठ संमती देतील तर आम्हीही आमच्या मनाचे उद्गार प्रकट करू. आज्ञा आहे ब्रह्मर्षी, राम आणि लक्ष्मण प्रणयसूत्रात बद्ध होऊन अयोध्येस जाणार आणि भरत रिपुदमन कुवारे राहणार, हे तर उचित नाही.
या प्रस्तावाचे अभिनंदन मी कोणत्या शब्दात करू? मुनिराज, आपल्या या प्रस्तावाने सारा निमिवंश धन्य झाला. कुशध्वज, आपली पुत्री मांडवी हिचे कुमार भरताकरिता आणि आपली छोटी पुत्री श्रुतकीर्तीचे कुमार शत्रुघ्न करिता कन्यादान अवश्य करतील.
मग या शुभकार्यात विलंब कशाला? शतानंदजी, चारी राजकुमार एकाच दिवशी नवरदेव होतील आणि चारही राजकुमारींचं कन्यादान एकाच दिवशी होईल.
मी मिथिलेचे महाराज जनक यांचा दूत देवव्रत, अयोध्येचे महाराज दशरथ आणि पूज्यवर महर्षी वसिष्ठ यांच्या चरणी सादर प्रणाम करतो.
अयोध्येत आपलं स्वागत आहे श्रीमन देवव्रत.
प्रणाम. मी महाराजांच्या सेवेसी मिथिलेचा शुभ संदेश घेऊन आलो आहे.
आपला संदेश कुमार भरताने आम्हाला ऐकवला आहे.
आता यापुढे काय आदेश आहे प्रभू? माझ्या महाराजांनी पूज्य विश्वामित्रांच्या आदेशानं आपल्या सेवेत निवेदन केलं आहे की आपण आपले उपाध्याय, कुलपुरोहित, बंधुबांधवांसह वरात घेऊन मिथिलापुरीत येण्याची कृपा करावी.
या संबंधात गुरुदेवांनी आपला निर्णय प्रदान करावा, त्याला अनुसरून कार्य केले जाईल.
आर्य देवव्रत, अयोध्यापतींच्याकडून महाराज जनकांच्या सेवेचे निवेदन करावे की आम्ही आपल्या निमंत्रणाचा स्वीकार करतो. आम्ही शीघ्र शुभमुहूर्तावर वरात घेऊन जनकपुरीस पोहोचू आणि आमच्याकडून मिथिला नरेशास सांगावे की मिथिला आणि अयोध्या यांचा संगम मोठा शुभ आहे. या संबंधाच्या द्वारे आर्यवर्तांच्या दोन महान शक्तींचं मिलन होईल.
पूजनीय महामुनी, मी आपल्या महाराज जनकांकडून या आशीर्वादाकरता आपल्याला धन्यवाद देतो. महाराज, मला जनकपुरीस जाण्याची आज्ञा प्रदान करा, ज्याने मी आपण येत आहात हा समाचार आपल्या महाराजांपर्यंत शीघ्र पोहोचू शकेन.
आपल्याला आमच्याकडून अनुमती आहे आर्य देवव्रत. तेथे जाऊन आमच्या दोन्ही बालकांना आमचा स्नेह संदेश आणि शुभाशीष द्या. श्रीरामांना सांगा, तुझ्याशिवाय तुझे पिता त्याच प्रकारे जगत आहेत जसा स्वातीच्या प्रतीक्षेत चातक जगतो.
श्रीराम आणि लक्ष्मणाला बालक म्हणणं आपला अधिकार आहे महाराज, परंतु साऱ्या विश्वासाठी ते दोघं पराक्रम आणि वीरतेचा अवतार आहेत. अशा दिव्य आणि यशस्वी पुत्रांचा पिता होण्याचं सौभाग्य तर देवतांसाठीही दुर्लभ आहे. आपल्यासारख्या भाग्यशालींच्या दर्शनानं मी धन्य झालो आहे.
खूप सुंदर वार्तालाप करतोस देवव्रत. तू आमच्या पुत्रांचा शुभ समाचार आणला आहेस, म्हणून आमची स्नेहभेट स्वीकार कर.
आपल्यासारख्या कीर्तिमान महाराजांचा उपहार मिळणं माझ्या जीवनाचं परम सौभाग्य आहे. परंतु महाराज, हे आमच्या मुलीचं सासर आहे. इथून काही घेणं नीती आणि परंपरेच्या विरुद्ध आहे. महाराज, मला क्षमा करण्याची कृपा करा.
धन्य आहेस, धन्य आहेस. महात्मा जनकाच्या राजदूतातच असे संस्कार असू शकतात. राजन, आर्य देवव्रताची प्रतिक्रिया उचित आहे.
महाराज, मला आज्ञा द्या.
आता गुरुदेव आज्ञा देतील त्याच प्रकारे कार्यक्रम निर्धारित केला जावा.
राजन, सुंदर संयोग जुळत आहे. रामाच्या वरात प्रस्थानाकरिता परवा सूर्योदयाच्या 3 घटिकांनंतर मध्यान्ह प्रारंभ होताच शुभमुहूर्त येतो आहे. गौरी गणेशांना नमून प्रस्थान करावे.
कुमार भरत, वत्सश्री बुधमन, गुरुदेव वसिष्ठ आणि आमच्याकडून श्रद्धेय श्री वामदेव जावाली, श्री कश्यप आदी महात्म्यांना सविनय निमंत्रण करा. समस्त मंत्रीगण, सामंतगण आणि साऱ्या नगरात आमंत्रणाचे श्रीफळ फिरवून सर्वांना आमचे निवेदन ऐकवा. नगरभर रामाच्या वरातीत येण्याचे निमंत्रण द्या आणि सेनापतीला चतुरंगी सेना तयार करण्यास सांगितले जावे.
जशी आज्ञा तात.
जशी आज्ञा तात. समय कमी आहे, तयारी खूप करायची आहे. त्वरित तत्परतापूर्वक कार्य करावं लागेल कुमार भरत.
आपण निश्चिंत राहा गुरुदेव.
आर्य सुमंत,
महाराणीजी,
रामाच्या मंगलकामनेकरता मी अनुष्ठान केलं आहे. दानाच्या या सगळ्या वस्तू या व्यतिरिक्त ब्राह्मणांना सहस्र गौ, भंडारखान्यातून अन्न वस्त्र प्रजाजनात वाटून घ्यावं.
जशी आज्ञा महाराणीजी. या समयाला महाराजांनीही राजकोषाचं द्वार खुलं केलं आहे.
त्यांनी असंच करायला हवं. आर्य सुमंत, रामाची वरात जाण्याआधी ब्राह्मण आणि याचकांना इतकं दान द्या की त्यांना काही मागायची आवश्यकताच न राहावी. ज्या राजाच्या राज्यात प्रजेचा एक जरी प्राणी दुःखी राहतो त्यांना आपला उत्सव साजरा करायचा अधिकार नाही मिळत.
आमचे महाराज तर सदैव प्रजावत्सल राहिलेत महाराणीजी.
आर्य सुमंत, मिथिलेस पोचताच सर्वात प्रथम सीतेच्या मातेला हार्दिक अभिनंदन कळवा. त्यांना सांगावं, रामाला पुत्रासमानच समजा आणि सीतेची तर लेशमात्रही चिंता नसावी. सीता अयोध्येत सून म्हणून नव्हे, मुलगी म्हणून येईल. कौसल्येच्या मायेच्या पदरात तिला आई समान प्रेम मिळेल. जा सुमंत, जा.
उपस्थे ते देव्यदितेऽग्निमन्नादमन्नाद्याजातधे मृत्तिके हन मे पापं जन्मजा दुष्कृतं कृतम्। मृत्तिके ब्रह्मदत्तासि काश्यपेनाभिमन्त्रिता। मृत्तिके देहि मे पुष्टिं त्वयि सर्वं प्रतिष्ठितम्। मृत्तिके।
अवध नरेश, मिथिला आपले स्वागत करीत आहे. माझे मोठे भाग्य आहे की आपल्या चरणरजाने मिथिला पावन झाली.
मिथिलेश्वर, आपली आज्ञा झाली आणि आम्ही आपल्या प्रेमबंधनात बद्ध येथे आलो.
इतकी प्रतिष्ठा, इतकं सौभाग्य प्राप्त होईल मला हे तर मी स्वप्नातही नव्हतं पाहिलं. रघुकुलाबरोबर संबंध आल्याने माझ्या वंशाची प्रतिष्ठाही वाढली.
हे काय बोलता आहात विदेहराज? या विश्वात कुणाचा कुणाशी संबंध येईल याचा निर्णय केवळ विधात्याच्याच हातात असतो. तोच शुभ समय आल्यावर या साखळ्या जोडून देतो. त्याच परमेश्वराच्या इच्छेने आज अयोध्या आणि मिथिला दोघे बरोबरीचे संबंधी झाले आहेत.
नाही महर्षी, बरोबरीचे नाही. मी तर कन्येचा पिता आहे, आपला दास आहे. माझी आणि आपली बरोबरी कशी?
आपण ठीक म्हणालात महाराज जनक. आमची आणि आपली बरोबरी कशी होऊ शकेल? आज आपण दाता आहात आणि मी एक याचक, एक भिकारी, जो आपल्या द्वारावर आपल्या कन्येचे दान मागायला आला आहे. देणारा दाता तर सदाच महान असतो. शास्त्रही सांगते, प्रतिग्रहो दातृवश. घेणारा दात्याच्या अधीन असतो. याकरिता आपण जी आज्ञा कराल ती आम्हास शिरोधार्य असेल.
आपण तर पुण्यवान आहात महाराज दशरथ. आपल्या स्नेहाच्या बंधनात आपण विदेहीलाही बांधून टाकलत. आपल्या समवेत देवतातुल्य वसिष्ठ, वामदेवजी अशा महान विभूतींच्या स्वागतामुळे अभिमानाने माझे मस्तकही उंचावले.
विदेहीराज, माझा विचार आहे की महाराज दशरथ, महर्षी वसिष्ठ आणि वरातीत आलेल्या अतिथींना यात्रेच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी विश्राम करू द्यावा. प्रातः शुभ मुहूर्ताला आपण दोघं संबंधी गुरुजनांसोबत बसून श्रीराम आणि राजकुमारी सीता यांच्या विवाहाची चर्चा केली तर उचित होईल.
दादा दादा, पिताश्री आलेत. भरत भ्राता आणि शत्रुघ्न पण आले आहेत. महाराज जनक यांना जनवासात घेऊन गेलेत. पिताश्रींचं दर्शन घ्यायला चला ना.
नाही लक्ष्मण, आपण या समयी गुरु विश्वामित्रांच्या आज्ञेच्या अधीन आहोत. त्यांच्या आज्ञेशिवाय नाही जाऊ शकत. जेव्हा ते स्वतः सांगतील तेव्हाच जाऊ.
धन्य आहेस राम. तुझा संयम आणि शिष्टाचार आदर्श आहे. आम्ही स्वयं तुम्हाला महाराज दशरथांकडे नेण्यासाठी आलो आहोत. या चला.
भूप विलोके तपस्वी मुनी येती सुतां समवेत. उठे हर्ष सुख सिंधु मनी साठवी पुत्र नजरेत. मुनि सदंडवत घाली महेश पुन्हा पुन्हा नमवीती शीश.
पुत्र पित्याची दृष्टी भेटते, पिता स्नेहवश मन्मनी होती.
पिता स्नेहवश मनमनी
होती.
आनंदित प्रभुदित ते भ्राता पुलकित करिसी सुखविती चित्ता.
प्रेम पित्याचे तन मनी दाटे, विलग शरीर प्राण जणू भेटे.
विलग शरीर प्राण जणू भेटे.
पूज्य महर्षी वसिष्ठ, ब्रह्मर्षी विश्वामित्र, महाराज दशरथ, या सभेत आम्ही आपलं स्वागत करतो. आता आमचे कुलगुरू मान्यवर शतानंदजी या सभेत उपस्थित गुरुजनांच्या समोर विवाहाचा प्रस्ताव ठेवतील.
महाराज जनकांच्या प्रतिज्ञेनुसार शिवधनुष्याचा भंग होताच राजकुमारी सीतेचा श्रीरामाशी विवाह झाला आहे मानलं पाहिजे. ज्यानं आर्यवर्ताच्या दोन महान कुळांचं नातं जुळलं आहे. तरीही धर्म आणि लोकाचाराच्या नीतीला अनुसरून महाराज जनक आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपली पुत्री सीता हिचं विधीपूर्वक आणि धर्मपूर्वक कन्यादान करू इच्छितात. त्याकरिता महाराज जनक आपली अनुज्ञा मागत आहेत. हीच गोष्ट आपला पुत्र श्रीरामानही म्हटली आहे की पित्याची आज्ञा मिळाल्यावरच सीतेचं पाणी ग्रहण करेन. आता आपण याकरिता आज्ञा प्रदान केली तर लग्नपत्रिका तयार होईल.
पूज्यवर शतानंदजी, आपल्या वचनांनी आम्ही कृतार्थ झालो. जो प्रस्ताव आपण प्रस्तुत केला आहे ती आमच्यासाठी गौरवपर गोष्ट आहे. या शिष्टाईसाठी आम्ही महाराज जनकांचेही अभिनंदन करतो. आम्हाला आमचा पुत्र राम याचाही अभिमान आहे. परंतु महाराज जनक जाणतच असतील की इक्ष्वाकू कुलाचे दैवत हे महर्षी वसिष्ठ आहेत. आम्ही गुरुदेवांना प्रार्थना करतो, आम्हाला मार्गदर्शन करावे.
महाराज जनक, विवाह व्यक्तिगत कार्य नाही, हा एक सामाजिक संस्कारही आहे. केवळ एक स्त्री आणि एक पुरुष यांच्या गठबंधनालाच विवाह नाही म्हणू शकत, कारण त्या दोन्ही व्यक्तींसोबत त्यांचा समाज, त्यांचं कुळ, त्यांचा धर्म जोडलेला असतो. विवाहाचा अर्थ आहे दोन कुळांचा, त्यांच्या आचार विचारांचा, त्यांच्या संस्कृतीचा संगम.
यासाठी आपल्याकडे आपल्या पुत्रीचा हात मागण्याआधी आमच्यासाठी आवश्यक आहे की आमचे महाराज दशरथ यांच्या कुळपरंपरेचा परिचय द्यावा आणि आपल्याला विश्वास द्यावा की राजकुमार राम आपल्या पुत्रीला सर्वथा योग्य आहे. महाराज दिलीपचे सुपुत्र भगीरथाने देवलोकातून गंगेलाही पृथ्वीवर आणून या आर्यभूमीवर जे उपकार केले आहेत ते युगयुगांतरापर्यंत त्यांना अमरत्व देतील. मग यांच्या कुळात रघु झाले, ज्यांच्या नावाने यास रघुकुळ म्हणतात. नंतर भक्त शिरोमणी अंबरीश आणि त्यांचे प्रपौत्र महाराज अज झाले. महाराज अजाचे सुपुत्र महाराज दशरथ झाले. अशा यशस्वी कुळात उत्पन्न आर्यकुमार राम आणि लक्ष्मणाकरता मी आपल्या दोन्ही पुत्री सीता आणि उर्मिला यांस मागणी घालतो.
मुनिवर, आपल्या उदार वचनांनी मी धन्य झालो. मी अतिविनम्रतेने माझ्या सीतेला श्रीरामाकरिता आणि माझी छोटी पुत्री उर्मिला हीस आर्यकुमार श्री लक्ष्मणाकरिता रघुकुलातील कुलवधूंच्या रूपात समर्पित करतो.
महाराज दशरथ, विदेहराज जनक, या आनंद मंगलमय प्रकरणाचा पूर्ण निर्णय अजून नाही झालाय. जर महर्षी वसिष्ठ संमती देतील तर आम्हीही आमच्या मनाचे उद्गार प्रकट करू. आज्ञा आहे ब्रह्मर्षी. राम आणि लक्ष्मण प्रणयसूत्रात बद्ध होऊन अयोध्येस जाणार आणि भरत रिपुदमन कुवारे राहणार, हे तर उचित नाही. महाराज जनकाचे छोटे भ्राता संकाश नरेश कुशध्वजाच्या दोन कन्या आहेत, मांडवी, श्रुतकीर्ती. आम्ही या दोन्ही सुकन्यांना कुमार भरत आणि शत्रुघ्नाकरता मागणीचा प्रस्ताव ठेवतोय.
या प्रस्तावाचे अभिनंदन मी कोणत्या शब्दात करू? मुनिराज, आपल्या या प्रस्तावाने सारा निमिवंश धन्य झाला. कुशध्वज आपली पुत्री मांडवी हिचे कुमार भरताकरिता आणि आपली छोटी पुत्री श्रुतकीर्तीचे कुमार शत्रुघ्नकरिता कन्यादान अवश्य करतील.
मग या शुभकार्यात विलंब कशाला? शतानंदजी, चारी राजकुमार एकाच दिवशी नवरदेव होतील आणि चारही राजकुमारींचं कन्यादान एकाच दिवशी होईल असा मुहूर्त पाहावा. 2 दिवसांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे.
त्या दिवशी चारही विवाह संपन्न करण्याकरता अतिउत्तम लग्नयोग आहे.
अयोध्यापती दशरथ, आता आपण चारही राजकुमारांच्या मंगलाकरता त्यांच्याकडून गोदान करा. शांतिमोक्ष श्राद्ध कार्य संपन्न करा. तत्पश्चात विवाहाचे शुभकार्य आरंभ करा.
तशी आज्ञा गुरुदेव.
ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे. ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे.
सजणी आमुचे रूप शृंगारू दे, सजणाच्या नथनी रूप शृंगारू दे. सोळा शृंगार कर नजर न लागू दे, सोळा शृंगार कर नजर न लागू दे. सजणी आमुचे केस बांधून दे, तायेवर हातावर पायावर सजव सखी. उर्मिलेस नटव सखी, लक्ष्मणाचे नाव घे. कायेवर लाली चढे मन मन हळूच बघे, सोळा शृंगार कर नजर न लागू दे. ग सजणी आमुचे रूप शृंगारू दे. चारांच्या चार कशा वधू दिसती देखण्या, दशरथास शोभती.
वरात आली, वरात आली, वरात आली. सजलेले वर आलेत.
वरात आली? थांबा ताई, मी आत्ता बघून येते. चला चला ग.
चला चला जाऊया.